भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, वाचाल तर वाचाल. मात्र हल्लीच्या मोबाईलच्या युगात एकूणच वाचन संस्कृती आणि वाचनालयांची संख्याही कमी होताना दिसत आहे. अशा परिस्थितीत अहमदनगरच्या देशमुख आणि कुलकर्णी कुटुंबियांनी दानशूरपणातून वाचनालयाची एक भव्य इमारत उभारली आणि वाचन संस्कृतीला एक प्रकारे चालना देण्याचं काम केलं आहे. पाहूया याविषयी.
अहमदनगर जिल्हा वाचनालय हे राज्यातलं सर्वात जुनं सार्वजनिक वाचनालय. इंग्रज अधिकारी कॅप्टन PT. French यांनी 1838 साली या सार्वजनिक वाचनालयाची स्थापना केली. सुरुवातीला जनरल नेटिव्ह लायब्ररी या नावानं स्थानिक लोकांच्या सहभागानं सुरू झालेल्या या वाचनालयाचं सिटी लायब्ररी असं नामकरण झालं. यानंतर कालांतरानं याला अहमदनगर जिल्हा वाचनालय असं संबोधलं जाऊ लागलं. आता काही दिवसांपूर्वीच सावेडी उपनगर इथं अहमदनगर जिल्हा वाचनालय संचालित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय उभारण्यात आलं आहे. हे ग्रंथालय उभारायला जिल्हा वाचनालयाच्या संचालिका ज्योती कुलकर्णी यांनी मोलाची भूमिका बजावली.
सगळ्यांच्या जबाबदारीने आणि सगळ्यांच्या सहकार्याने ही वास्तू उभी राहिली. अतिशय देखणी वास्तू उभी राहिलेली आहे. आणि मुख्य म्हणजे ही वास्तू उभी राहताना मी आणि माझा चिरंजीव आम्ही आमचं सगळं सेव्हिंग्ज मोडलं, पण आम्हाला त्याची खंत वाटली नाही की ह्यामधून एक उत्तम ग्रंथालय आणि वाचन संस्कृती संवर्धन होत आहे ह्याचा आम्हाला संतोष होता.
वाचनालयासाठी महानगरपालिकेकडून जागा मिळाल्यानंतर ज्योती यांनी वाचनालयाच्या इमारतीच्या उभारणीसाठी अतोनात कष्ट केले. कुटुंबानंही त्यांना मोलाची साथ दिली. याला जोड मिळाली ती राजेश देशमुख, दीपक, अंजली देशमुख आणि महेश देशमुख या भावंडांची. आता या नव्या वाचनालयाचं नाव मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय असं ठेवण्यात आलं आहे. वाचनालयाच्या विश्वस्त मंडळाच्या मार्गदर्शनाखाली ही दुमजली भव्य वास्तू उभी राहिली असून खालच्या मजल्यावर ग्रंथालय तर वरच्या मजल्यावर सभागृह आहे. या सभागृहात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. अहमदनगर शहरातच नव्हे तर जिल्ह्यात इतर देखील अशी भव्य आणि सुसज्ज इमारत ग्रंथालयासाठी नाही. या वाचनालयात मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेतील भरपूर पुस्तकं उपलब्ध आहेत. अनेक विषयांवरील दिवाळी अंक या वाचनालयात वाचकांसाठी उपलब्ध आहेत. सकाळ संध्याकाळ कार्यरत असलेल्या या वाचनालयात 650 वाचक सभासद इथला लाभ घेत आहेत.
या ग्रंथालयात अनेक ऐतिहासिक, धार्मिक आणि मनोरंजनात्मक तसेच ललित साहित्यही उपलब्ध आहे. आणि या वाचनालयासाठी श्री देशमुख आणि कुलकर्णी यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून सुमारे 60 लाख रुपये खर्च करून हे वाचनालय उभं करण्यासाठी त्यांनी आर्थिक बाजू सांभाळलेली आहे.
आज या लायब्ररीमध्ये जवळजवळ 10,000च्या आसपास पुस्तकं आहेत. आमच्या अहमदनगर जिल्हा वाचनालय मेन ब्रांचमध्ये 1 लाखाहून जास्त पुस्तकं आहेत. आम्हाला हवी त्याप्रमाणे आम्ही तिकडची पुस्तकं इकडे देखील वाचकांना पुरवत असतो. वाचकांची संख्या वाढावी या दृष्टीनं एक आदर्श असं वाचनालय या नगर शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. जास्तीत जास्त वाचकांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
सदरू वाचनालयामध्ये कायमस्वरूपी वेगवेगळे ग्रंथ आणि पुस्तकं याचा लाभ वाचकांना घेऊन ज्ञानरूपी ज्योत कायमस्वरूपी तेवत राहावी या उद्देशाने आम्ही सर्व तिघा भावांनी आणि बहिणींनी मिळून सदरू देणगी 62 लाख रुपये फिक्स डिपॉझिटमधले सदरू वास्तूसाठी आम्ही दिलेले आहेत आणि ही ज्ञानरूपी ज्योत अखंडपणे नगर शहरामध्ये सर्व वाचकांसाठी तेवत राहो ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
प्रोफेसर कॉलनी चौकात स्थित असलेल्या या सावेडी वाचनालयात आबालवृद्धांसाठी भरपूर वाचन साहित्य उपलब्ध करून देण्यात आलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.
कार्यक्रमात.